आणि जरांगे पाटलांना छत्रपतींची उपमा देता काय रे भोसडीच्यांनो? छत्रपतींचा काय त्याच्यामध्ये? माझ्या छत्रपतींनी शत्रूंच्या स्त्रियांना सुद्धा आहे ना सन्मान दिलाय. नाही घेतली मग तुम्ही माझी बाजू घेतली नाही म्हणून मी दोन शब्द तुमच्या, मी भला मोठा व्हिडिओ केला होता, पण त्यात माझे ते दोनच शब्द तुमच्या कार्यकर्त्यांनी क्रॉप केले आणि ते दोनच शब्द काय केले, त्याच्या रील्स बनवल्या आणि मला त्या रील्स खाली दररोज तुमचे लोक नागडी करतायत, मला दररोज माझ्यावर शाब्दिक रॅप रेप करतायत, दररोज माझ्यावर शाब्दिक बलात्कार करतायत. आणि जरांगे पाटील उघड्या डोळ्याने बघतोय, जरांगे पाटलाचे कार्यकर्ते त्याच्यावर व्यक्त होत आहेत आणि जरांगे पाटलांना छत्रपतींची उपमा देता काय रे भोसडीच्यांनो? छत्रपतींचा काय त्याच्यामध्ये? माझ्या छत्रपतींनी शत्रूंच्या स्त्रियांना सुद्धा आहे ना सन्मान दिलाय. त्यामुळं जे आता जरांगेला, येस मी त्याचा विरोध करते आणि करत राहणार करत राहणार, कारण त्याचा खरा चेहरा आता जगासमोर आणण्याचा फार गरज आहे. कारण समाजाच्या डोळ्यावर त्या व्यक्तीने खोटी पट्टी बांधलेली आहे. मी जर खरं असेल ना तर त्याचा खरंच सपोर्टच करेल त्या व्यक्तीला, पण खोटं जर असेल ना मग तो माझा बाप असू दे, मी त्याला उघडा केल्याशिवाय राहत नसते. ही संगीता वानखेडे एवढं लक्षात ठेवा. तुम्ही चुकीच्या बाईशी पंगा घेतला. जे शब्द मला वापरले गेलेत ना ते वापरले गेलेत. हे बघा, मारण्याचे घाव बोलतात, बोलण्याचे नाही. मी तुमची दुश्मन नव्हते, मीही समाजासाठी, समाजातल्या लेकरांसाठी आज नाही तर जेव्हा मराठा आरक्षण उभारलंय, मराठा आरक्षणासाठी लढा उभारलाय तेव्हापासून मी सोबत आहे. की ज्या ज्या वेळेला दलाल विकल्या गेले त्यांच्या विरोधातही मी अगदी प्रखरपणे भूमिका मांडलेल्या आहेत. ज्या वेळेला दलालांनी मुलांचा वापर करण्याला लावला त्याही वेळेला मी माझ्या भूमिका मांडलेल्या आहेत की तरुणांनी या दलालांच्या मागे पळू नये. अगदी मला कितीतरी आमिष दाखवलं त्या दलालांनी, पण मी त्या आमिषाला बळी पडले नाही. कारण होतं निस्वार्थ भावनेने. असं लोकांना वाटत होतं ह्या माणसाच्या बोलण्याकडं बोलणं ऐकून किंवा या माणसाचं जे काही एकंदरीत आहे की नाही इथंच बोला इथंच बोला, मला अजिबात कानात माझ्या बोलू नका, हे जे काही त्यांचं चालू होतं ना, कानात मध्ये शरद पवारचं बोलणं यांना चालत होतं, शरद पवार कानात बोललेला चालत होता यांना, पर्सनली शरद पवार बोललेला चालत होता यांना, फक्त सत्तेमध्ये असलेल्या नेत्यांनी कानात बोलू नका. मग काय केलं, खेळ केलाच ना शरद पवारांनी इथं. ठीक आहे, त्याचंही काही खंत नव्हती का तर मराठ्यांना आरक्षण मिळणं गरजेचं होतं आणि ते मिळायलाच पाहिजे. बिलकुल अधिकार आहे, हक्क आहे तो, त्या लेकरांना आरक्षण मिळायलाच हवं, बिलकुल मिळायला हवं. या मताशी मी अगदी तंतोतंत, मी कधीच त्याच्याशी गद्दारी करणार करणार नाही या माझ्या मताशी. हे भेटायला तो त्यांचा अधिकार आहे. आया बहिणींचे डोके फोडल्या फोडल्या गेले, त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, म्हाताऱ्या माणसांना मारलं गेलं, ते चुकीचंच होतं. परंतु त्याचा भाऊ शरद पवारांनी केला, त्याचा भाऊ उद्धव ठाकरेंनी केला आणि काय केलं, <laughs> जरांगेला उभं केलं. आपण मात्र डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली. मला तळतळ वाटली लाठीचार्ज केला म्हणून. माझ्यावर जरांगे तुमचे कार्यकर्ते गलिच्छ भाषेत मला शिवीगाळ करतायत, त्यावेळेला तुम्हाला काहीच वाटलं नाही का हो? माझी प्रामाणिकपणे भूमिका होती की जर मी तुमच्यासाठी भुजबळला शिव्या दिल्या म्हणून भुजबळांचे कार्यकर्ते माझ्यावर तुटून पडलेत, मला मारायच्या धमक्या देत होते, मला उचलायच्या धमक्या देत होते, मला तोडून फेकायच्या धमक्या देत होते. मी फक्त प्रामाणिकपणे मी उत्तर देऊ शकत होते त्या लोकांना, पण मी त्या कंडिशनमध्ये नव्हते. त्यावेळेला माझा भाऊ फार सिरियस होता. मला त्याच्याकडे जरांगेला बोलायला वेळ नाही हो, एक सेकंद एक मिनिट. जरांगेला त्याचा मुलगा ऍडमिट म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन बघायला बोलायला वेळ आहे, परंतु एका महिलेला गलिच्छ भाषेत बोलल्या जातं, तिच्या मुली उचलून न्यायची भाषा केल्या जाते, तिच्या मुलींना छगन भुजबळ खाली झोपवण्याची भाषा केल्या जाते, त्याच्यावर बोलण्याचा छगन भुजबळ या जरांगेला वेळ नाहीये, मनोज जरांगेला वेळ नाहीये. म्हणजे आम्ही काय रस्त्यावर पडलेले आहोत का? आम्हाला इज्जत नाहीये? बरं का मला ट्रोल केलं गेलं? जर मी जरांगेची बाजू घेतली नसती तर मला ट्रोल केलं गेलं असतं का? नाही. माझी का अपेक्षा जरांगेंकडनंच होती? कारण मी तुम्हाला सपोर्ट केला हो, तुम्हाला बोलला म्हणून मी सपोर्ट केला. मी जर नाही घेतली मग तुम्ही माझी बाजू घेतली नाही म्हणून मी दोन शब्द तुमच्या, मी भला मोठा व्हिडिओ केला होता, पण त्यात माझे ते दोनच शब्द तुमच्या कार्यकर्त्यांनी क्रॉप केले आणि ते दोनच शब्द काय केले, त्याच्या रील्स बनवल्या आणि मला त्या रील्स खाली दररोज तुमचे लोक नागडी करतायत, मला दररोज माझ्यावर शाब्दिक रॅप रेप करतायत, दररोज माझ्यावर शाब्दिक बलात्कार करतायत. आणि जरांगे पाटील उघड्या डोळ्याने बघतोय, जरांगे पाटलाचे कार्यकर्ते त्याच्यावर व्यक्त होत आहेत. आणि जरांगे पाटलांना छत्रपतींची उपमा देता काय रे भोसडीच्यांनो? छत्रपतींचा काय त्याच्यामध्ये? माझ्या छत्रपतींनी शत्रूंच्या स्त्रियांना सुद्धा आहे ना सन्मान दिलाय.